केलं.
बघा, आपण आज एकक आणि दशक याची आपण ओळख पाहणार आहोत आणि ओळख पाहता वेळेस याच्यामधून आपण याचे डब्बे बेरीज करण्यासाठी हे आता ड्रॉप आपल्याला कसे करायचे हे लक्षात ठेवा. बघा, या ठिकाणी आपल्याला हातच्याची बेरीज करायची आज. कशाची? हातच्याची. तर मग या दशक खाली आपल्याला एक, दोन, तीन आणि चार असे डब्बे असले पाहिजेत. या एकक खाली एक, दोन, तीन, चार असे डब्बे असले पाहिजेत. जर डब्बे आपण नाही केले तर काय होईल, त्या आपल्या सगळ्या संख्येचा काय होईल, गोंधळ होईल. काय होईल? गोंधळ होईल. आपण एस टी मध्ये कसं उभं राहिलो की काय होते, एकमेकाला धक्के लागतात, कोणी इकडे जाते, कोणी इकडे जाते, कोणी इकडे जाते, कोणी पुढे जाते, कोणी लोटते. आपल्याला बसायला जागा भेटली की आपण कसा आरामात बसतो, व्यवस्थित बसतो, आहे का नाही? आपल्याला आराम मिळतो. मग तशा पद्धतीनं हे जर या संख्येला बसायला जर बरोबर सीट भेटलं, डब्बे जर भेटले तर काय होईल, उत्तर आपल्याला व्यवस्थित मांडता येईल. संख्या खाली संख्या आपल्याला व्यवस्थित मांडायच्या. बघा आता या ठिकाणी आपण काय करणार, हातच्याची बेरीज करणार. काय करणार? हातच्याची बेरीज. तर हे आपल्याला हे दोन डब्बे येतात, या दोन डब्याला आपल्याला लिहायचं नाहीये, आपल्याला खालच्या डब्यामध्ये इथून सुरुवात करायची, ठीक आहे ना. आता लिहूया आपण, किती लिहिले आपण? हे तीन म्हणजे काय रे? दशक. आणि हे सहा म्हणजे काय रे? एकक. या तीनची किंमत किती येते? तीस, है ना? किती येते? तीस. आता काय करू आपण, अधिक याच्यामध्ये परत घेऊया. किती घेतले आपण? पंचवीस. हे दोन म्हणजे किती? वीस. शाबास. आणि हे पाच म्हणजे फक्त पाचच. वीस मध्ये पाच मिळवले तर पंचवीस होतात, बरोबर आहे ना? आता आपल्याला काय करायचं, यांची बेरीज करायची. पण सगळ्यात पहिले आपल्याला कोणाची बेरीज करायची? एककची. हे किती येतात? सहा. आणि हे किती येतात? पाच. बर, आता काय करूया आपण, पहिले आपण सहा पट्ट्या घेऊया, है ना? सहा किती? आणि नंतर मग आपण त्याच्यामध्ये परत काय करूया, खालच्या पट्ट्या किती येतात? पाच. त्याच्यामध्ये मिळवूया. मोजा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ये इकडे, चल लवकर पटकन. किती पट्ट्या दिल्या मी हिच्याकडे? सहा. किती दिल्या? तू इकडे. आता आपल्याला खालच्या संख्येच्या पट्ट्या मोजायच्या. म्हणा, एक, दोन, तीन, चार, पाच. किती? पाच. आता ह्या दोन्ही दोघांकडे आपण वेगळ्या वेगळ्या पट्ट्या दिल्या. आपण खुशीकडे किती दिल्या? सहा. आणि आपण शिवाकडे किती दिल्या? पाच. आता ह्या काय करायच्या आपल्याला? एकत्र करायच्या. एकत्र करायच्या म्हणजे मिळवायच्या. ये इकडे आचल. आता आचल आली इकडे. आचलकडे काय करणार आपण? खुशी जवळच्या सहा पट्ट्या आणि शिवाजवळच्या पाच पट्ट्या मी एकत्र करून तिच्याकडे दिलेल्या आहेत. काय केल्या? एकत्र करून तिच्याकडे दिलेल्या आहेत. आता ती मला मोजून दाखवणार आहे. मला एक एक देशील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. शाबास. बसा जाग्यावर. किती पट्ट्या घेतल्या मी? अकरा. आता अकरा ही संख्या मी कुठे लिहिली? या एकक संख्या ठिकाणी मी अकरा संख्या लिहिली. आता आपण या संख्येला विचारूया, हे एक म्हणजे काय रे? एकक. आणि हा एक म्हणजे कोण रे? मग दशकची जागा आपण एककच्या ठिकाणी ठेवणार आहोत का? आपल्याला त्या डब्यात त्याला बसूच द्यायचं नाही. त्याला म्हणायचं तुझ्या घराकडे जा तू, तुझं घर हे दशकचं, आमच्या एककच्या घरामध्ये कशाला बसतं? आमचं पहिले एककचं म्हणजे छोटं घर आहे, दशकचं म्हणजे मोठं घर आहे, है का नाही? तुला डबल घर आहे, है ना? मग आपल्याला काय करायचं, याला इथून त्याच्या इकडे जायला सांगायचं. मग आपण या ठिकाणी त्याला पाठवून दिलं. पाठवलं? इकडे ठेवलं का आपण त्याला? नाही, इथे पाठवलं. आता काय करूया आपण, या सगळ्या जणांचे एकत्रीकरण करूया. करू ना? शाबास. आता अरहंत ये इकडे तू. हे खालचे किती येतं? दोन. मी अरहंतला बघा हे दोन पानं देतो. अरहंतकडे दोन पानं दिले, अरहंत तिकडे दोन घर. श्याम चाल ये इकडे. मला ही संख्या सांग किती आहे? तीन. शाबास. मी तुला तीन पानं देतो. एक, दोन आणि तीन. बघ तुझ्याकडे तीन पानं आहेत का नाहीत बरोबर? हा आर्यन चल, ही वरची संख्या सांग बरं मला किती आहे? एक. शाबास. मी तुला एक पान देतो. काय केलं मी यांना प्रत्येकाला पानं दिलेली आहेत. बघा आता यांच्याकडे पानं हे दाखवतात तुम्हाला. दाखवा तुमचे आपले आपले पानं दाखवा, असे वेगळे करा थोडीशी. हा तसे दिसले पाहिजेत ना. अरहंतकडे किती पानं आहेत?
कोणाकडे? कोणाकडे? आर्यनकडे. आणि श्यामकडे किती येतं? तीन पानं. बरोबर? बघा, आपल्याला हा क्रम घ्यायचा, दोन पानं, तीन पानं आणि एक पान, दोन पानं, तीन पानं आणि एक पान. या सगळ्या पानांना आपल्याला काय करायचं? मिळवायचं. मिळवायचं म्हणजे काय करायचं? एकत्र करायचं. एकत्र करायचं म्हणजे आपल्याला काय करायचं? त्याची काय करायची? त्याची बेरीज. शाबास, बेरीज करायची. चाल ईश्वरी, पटकन इकडे ये लवकर. हे सर्व पानं घे आणि मला याच्यातलं एक एक पान मोजून दे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. शाबास. चला जागेवर जा. बघा, एक, तीन आणि दोन याची सगळ्याची बेरीज किती आली? सहा. किती आली? सहा. म्हणजे याची किंमत किती आहे रे सहाची? साठ. शाबास, एकदा टाळ्या वाजवा. गुड. आता या साठ मध्ये आपल्याला हा एकक एक मिळवायचा म्हणजे किती होतील रे?
एकसष्ट.
साठ मध्ये एक मिळवला किती झाले? एकसष्ट. किती झाले? एकसष्ट. हे आपलं उत्तर आलं ना. बघा, आपण एकसष्ट ही संख्या अशी लिहितो. कशी लिहितो? एकसष्ट. आणि एकसष्ट आपल्या या उजळणीच्या या लाईनला आपण ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस बघा हा एकसष्ट आपलं हे उत्तर आलं. नंतर बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर आणि सत्तर. आपण अशा पद्धतीनं ही उजळणीची ओळ जी आहे एकसष्टची ती पूर्ण करतो. एकसष्ट ही आपली शेवटची स्टेप झालेली आहे. या ठिकाणी एकसष्ट हे उत्तर आलं. तुम्ही सगळ्या जणांनी सांगितलं म्हणून तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. एक दोन शाबास शाबास, एक दोन शाबास शाबास, एक दोन शाबास शाबास. गुड.